नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सुंदर ट्रेंडिंग प्रत्येकाला आवडेल अशी sleeves design शिकवणार आहे. आणि ही sleeves design तुम्ही काठपदर ब्लाऊजवर करा, सिंथेटिक ब्लाऊजवर करा, रेग्युलर यूजच्या ब्लाऊजवर करा, कशाही ब्लाऊजवर करा, अतिशय सुंदर दिसते. तर बघा इथे आपल्याला बाहीसाठी बघा मी इथे डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे, उंची साडेपाच घेतलेली आहे. आता इथे आडव्यामध्ये दोन इंचाची एक खूण केलेली आहे आणि तिथपासून पुढे आपली बाही घडी किती आहे तितकी लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे इथे बाही घडी आठची आहे, तर मी इथे आठ इंचाची दोन इंचापासून पुढे लाईन टाकून घेतलेली आहे आणि साडेपाच इंचावरती एक सरळ लाईन टाकून घेत आहे. आता इथे आठ इंचावरती एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण दोन इंच जिथे खूण केलेली होती तिथेही सरळ लाईन टाकून घेणार आहोत. पहा या ठिकाणी मी इथेही सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. याचं कटिंग आपण डायरेक्ट पे कापडावरही करू शकतो, पण तुम्हाला समजावं त्यासाठी मी इथे पेपरवर व्यवस्थित कटिंग करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण रेग्युलर बाही कशी कट करतो, वरच्या साईडला एक दीडची खूण, वरतून कॅप हाईट अडीच इंच खाली घेतो आणि त्यानंतर दोन इंचाची लाईन टाकून बाहीचा आकार देतो. सेम त्याच पद्धतीने करायचं, पण समोरच्या साईडला ज्या ठिकाणी आपली बाही फोल्ड असते त्या ठिकाणी दोन इंच एक्स्ट्रा सोडायचं आहे, कारण दोन इंचामध्येच आपली डिझाईन जी आहे ती बनणार आहे आणि खूप सुंदर असा लुक इथे बाहीला येतो. तर बघा इथे मी बाही आखून घेतलेली आहे. आता दंडघरी दंडघेर इथे पावणे सहा आहे आणि पावणे सहामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे शिलाई मार्जिन, एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा. आता इथे जशी मी बाही आखलेली आहे त्याच पद्धतीने कटिंग करून घेत आहे. आता या बाहीला लुक कसा द्यायचा किंवा डिझाईन कशी बनवायची ते मी इथे कटिंग करून दाखवते. ज्या ठिकाणी आपण दोन इंचाचं केलेलं आहे खून तिथे नॉच टाकून घ्यायचे आहेत, कारण आपली बाही रेग्युलर बाही इथपर्यंतच असते, त्यासाठी दोन इंचाचा कपडा हा डिझाईनसाठी वापरायचा आहे. तर बघा इथे दीड इंचाची खून उभ्यामध्ये आणि आडव्यामध्येही दीड इंचाची खून करायची आहे आणि असा गोल आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. बघा इथे म्हणजे बाहीला असा लुक येणार आहे समोरच्या साईडला, पण त्याचा आकार कसा द्यायचा तर बघा आता वरच्या साईडपासून द्यायचा आहे आपल्याला गोल. इथे वरच्या साईडपासून दीड इंचाला जोडायचं आणि या साईडला खालच्या साईडला जोडून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने इथे मी आकार देऊन घेणार आहे आणि याचं कटिंग करून घेऊयात. बघा आता मी याचं कटिंगही व्यवस्थित जसं आहे तसं करून घेणार आहे. तुम्हाला जर दीड इंचाच्या ऐवजी तुम्ही दोन इंचही घेऊ शकता वरती आणि आडव्यामध्ये उभ्यामध्ये, आणि एक इंचही घेऊ शकता. आता इथे बघा अस्तरचं फॅब्रिक मी घेत आहे. आता एक इथे एका साईडचं जे आपण अर्धा इंचाचा भाग कट करतो तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर हा भाग जो आहे अर्धा इंच कट केलेला तो बाजूला ठेवून देऊयात. आता हा पेपर एक्स्ट्रा जे अस्तरचं पीस आहे ते मी इथे घेतलेलं आहे आणि सेम डबल फोल्ड आहे हा कपडा. इथे डबल फोल्डमध्ये मी सेम दोन आकार काढून घेणार आहे, बॅक आणि फ्रंट. असं नाही पण बाहीचा जोडाचा भाग आपण जसा म्हणतो तसं जोडलेली असताना कशी असते सेम त्या पद्धतीने इथे जरी दोन तुकडे झाले तरीही चालतात. तर बघा इथे या पद्धतीने मी कटिंग सॉरी ड्राफ्टिंग केलेलं आहे. आता याचं कटिंग करणार आहे आणि आपण जिथे नॉच दिलेले होते तिथेही नॉचचा आकार द्यायचा आणि नॉच टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे मग आपलं जे कटिंग आहे ते व्यवस्थित होतो. बघा इथे दोन इंचाचे मी नॉच टा नॉचची खूण केलेली आहे, त्याचंही मी कटिंग व्यवस्थितच करून घेणार आहे. तर पहा हा नॉच आहे तो मी इथे कट करून घेत आहे. बघा इथे याचे दोन भाग आहेत. आता इथे पीस आहे हा जो स्लीव्हसाठी मी बाजूला ठेवलेला होता, याच्यामध्ये एक डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. खालच्या कापडामध्ये एक स्लीव्ज काढणार आहे आणि वरच्या कापडामध्ये दुसरी स्लीव्ज काढणार आहे. बघा इथे या पद्धतीने मी आता याचं कटिंग करून घेत आहे. तुमच्याकडे साडी कितीही हेवी असली तरीही चालतं, ही ब्लाऊज डिझाईन कुठल्याही ब्लाऊजवर अतिशय उठून दिसते. बघा आता हे दोन भाग दोन्हीकडे घेतलेले आहेत आणि साईडने चारही बाजूने आपल्याला हे भाग जोडून घ्यायचे आहेत. तर मी इथे चारही बाजूने हे दोन्ही भाग जोडून घेणार आहे. पहा इथे मी जोडून घेत आहे. याच पद्धतीने तुम्हीही जोडून घेऊ शकता. बघा आता मी हा भाग जोडून घेत आहे, त्याचबरोबर दुसराही भाग जोडून घेऊन त्याचं एक्स्ट्राचं फॅब्रिक कटिंग करून घेणार आहे. तर इथे दोन्हीही भाग मी जोडलेले आहेत. एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते आपण या ठिकाणी कटिंग करून घेऊयात. बघा इथे दोन्ही भाग मी दोन साईडला घेतलेले आहेत. आता इथे साडीचं जे कलर आहे, इथे साडीच्या कलरच्या ज्या पट्ट्या आहेत तर मी इथे काढून घेतलेल्या आहेत थोड्याशा, कारण डिझाईनसाठी आपल्याला वापरायच्या आहेत. इथे बघा ज्या पट्ट्या आपण तिरक्या काढतो गोटासाठी सेम त्या पद्धतीने इथे तिरक्या गोटपट्ट्या काढायच्या आहेत आणि एकमेकांना जोडून याची पट्टी लांब बनवायची आहे, कारण याला आपल्याला गोट मध्ये लुक द्यायचा आहे बाहीचा किंवा डिझाईनचा म्हणून. तर इथे गोटपट्टी आपण जशी गोटाला बनवतो सेम त्याच पद्धतीने बनवायची आहे. बघा ही पट्टी जी आहे ती मी रेडी करून घेतलेली आहे. आता ही पट्टी जी आहे बाहीच्या खालच्या भागांना जोडून घेऊयात. तर बघा इथे मी बाहीच्या खालच्या भागाला जोडून घेत आहे. दोनच्या पॉईंटने अतिशय व्यवस्थित इथे आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर मी इथे दोनच्या पॉईंटने अतिशय व्यवस्थित इथे जोडून घेतलेली आहे. दुसराही भाग लगेचच जोडायचा आहे. ज्या ठिकाणी बाहीचा आकार आहे त्या ठिकाणी हा भाग जोडायचा नाही. ज्या ठिकाणी आपण डिझाईनचा आकार दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे.
सॉरी ही गोटपट्टी जोडून घ्यायची आहे. त्यानंतर गोटपट्टी जोडल्यानंतर एक्स्ट्राचं कुठे जर फॅब्रिक असेल गोटपट्टी जोडताना आलेलं ते कट करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला इथे गोट टाकून घ्यायचं आहे, सॉरी कट टाकून घ्यायचे आहेत. अगोदर इथे मी कट टाकत आहे आणि कट टाकल्यानंतरच आपल्याला इथे गोट टाकून घ्यायचं आहे. तर बघा इथे गोट मी इथे टाकून घेत आहे. पहा या ठिकाणी मी गोट टाकून घेत आहे. अतिशय व्यवस्थित इथे गोट येत आहेत. आणि आपण ज्यावेळेस कुठल्याही डिझाईनचा लुक देतो त्यावेळेस गोट हा पूर्ण फिनिशिंगमध्ये रेडीमेड पायपिंग सारखा सारखाच आला पाहिजे, किंवा तुम्हाला जर गोट जमत नसेल तर तुम्ही या ठिकाणी रेडीमेड पायपिंगही लावू शकता. पण बऱ्याच जणांना रेडीमेड पायपिंग इथे मिळत नाही एक्झॅक्ट कलरमध्ये, मग आपण साडीचा कलर वापरून पायपिंग बनवून घेऊ शकतो, किंवा मग साडीच्या कलरचे गोट जर तुम्हाला व्यवस्थित येत असेल तरीही चालतं. तर इथे मी साडीच्या कलरचं इथे गोट देऊन घेतलेला आहे. अतिशय सुंदर असा लुक इथे आलेला आहे. या गोटला कुठेही लहान मोठा असा झालेला नाही. जर आपल्याला कामाचं निय रेग्युलरपणे आपण काम करत असलो तर आपलं काम अतिशय फिनिशिंगमध्ये येतं. जर तुम्ही काम रेग्युलरमध्ये करत नसाल तर कामामध्ये थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, म्हणजेच हे छोटे छोटे गोट वगैरेचे काम असतात ते तुमच्या फिनिशिंगमध्ये येणार नाहीत. पण जर येत नसतील तर त्याचीही तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या. तर बघा मी इथे ही बाही करून घेतलेली आहे. दोन भाग दोन साईडचे बनवून घेतले आहे, एकाच बाहीचे दोन भाग आहेत हे. आता ज्या ठिकाणी आपण बघा अशा प्रकारे ही बाही दिसते. आता हा भाग जो आहे तो ॲज it is आहे. आता दुसरा भाग अर्धा इंचाचा खड्डा आहे. आपण दोन्ही एकाच पॅटर्ननुसार काढलेले होते, त्यामुळे इथे मी खड्ड्याचा भाग आखून घेणार आहे आणि खड्डा इथे काढून घेणार आहे, अर्धा इंचाचा गॅप. तर बघा इथे या पद्धतीने दिलेला आहे, त्याचं कटिंगही लगेच करून घेऊयात. आता इथे आपण वरती दोन दोन इंचाचे नॉच टाकलेले होते, इथे खुणा करून घ्यायच्या आहेत. बघा दोन दोन इंचाच्या ज्या ठिकाणी आपण नॉच टाकले होते इथे मी खुणा करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर ही जी खूण केलेली आहे ती एक्झॅक्ट एकमेकांवरती ठेवायची आहे, कमी जास्त मागे पुढे ठेवायची नाही. जरी डिझाईनचा कोपरावरती म्हणजे पॅटर्नचा कोपरावरी खाली जरी गेला तरीही चालेल, पण वरती खालती ठेवायचं नाही. बघा एकदम व्यवस्थित हे एक्स्ट्राचे कोपरे जे निघतात ते काढून घ्यायचे. तर बघा इथे आपली ही स्लीव्ज रेडी आहे. आता ही अशी ओपन होते, बऱ्याच जणांना ओपन नको असते, त्यासाठी इथे सेंटरपर्यंत फक्त आपल्याला एक नाजूक टिप टाकून घ्यायची आहे, जी की एकदम बारीक आली पाहिजे. तर बघा इथे मी ही टिप टाकून घेत आहे.
या पद्धतीने आपली स्लीव्ज रेडी आहे आणि स्लीव्ज ओपनही होत नाही. थोडासा कपडा जो आहे खूप सिल्की असल्यामुळे इथे प्रेस केलं तरी व्यवस्थित वाटत नाही आहे हा कपडा, पण खूप सुंदर कलर आणि फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. एक वेळेस धुतला तर याची फिनिशिंग खूप सुंदर होऊन जाते आणि याच्या प्लेट्सही ज्या पडलेल्या आहेत त्या निघून जातात. बघा स्लीव्हचा लुक किती सुंदर आलेला आहे या ठिकाणी मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.